तर ते 17 नंबरला जावं म्हणलं. तिथं जाऊन विचारलं तर त्याने म्हणते तुम्ही 30 नंबरला घ्या म्हणते. ते 33 नंबरला जाऊन मागितलं तर त्याने म्हणते तुम्ही स्ट्रेचर मागतो, घेतो, फेकून देतो, तुम्ही तोडला तर आमचा पगारमध्ये काट होते असं म्हणलं. परत 17 नंबरला जावं म्हणते. तिथं झालं तर त्याला घेऊ ना म्हणते, त्याने येत नाही, नाहीच म्हणते.
आता इथं डॉक्टर लोकांचे किंवा शिपाई लोकांचे, कर्मचारी लोकांचे, सर्वांचे त्यांचे टू व्हीलर आत येऊ शकते, तर अपंगाचंच काय नाही. अपंग आणलं तर साहेब येणार आहे, बाहेर चला बाहेर चला म्हणून सेक्युरिटी गार्ड इथने हाकलून देतात आम्हाला. व्हीलचेअर कुठं आहे ते तर दाखवा आम्हाला. ओपीडीमध्ये व्हीलचेअर आहेत म्हणतात, व्हीलचेअर ओपीडीमध्ये कुठल्या बाजूला ठेवले ते तर दाखवू द्या आम्हाला. आमच्या कळकळीची विनंती आहे की आपण लोकांसाठी इथं काहीच सुविधा नाही आणि सुविधा होईना आणि गार्ड लोक खाली धमकावून त्यांना पळून लावत आहे. असं होण्याऐवजी त्यांचं काय तर उपलब्ध सुविधा करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन करावं, हे आम्हाला डीन साहेबांना विनंती आहे.
सोलापुरातील शासकीय रुग्णालयातील ओपीडी विभागात रुग्णांची संख्या जास्त असते. सोलापूर शहर, जिल्हा व परराज्यातील लोक ओपीडी विभागात तपासणीसाठी येत असतात. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये यापूर्वी देखील रुग्णांची गैरसोय होत असल्याबाबत नेहमी तक्रार येत असतात. आता याला लक्ष देणार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दिव्यांग बांधवांना याचा नेहमी त्रास सहन करावा लागतोय. तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डीन साहेबांचा राऊंड असला की आत दिव्यांगांना प्रवेश दिला जात नाही, तर अपंग रुग्णांना दुचाकी, सायकल ओपीडी विभागात घेऊन जाण्यास थांबवलं जातं. अपंग रुग्ण आत जाणार कसे? अपंग रुग्णांसाठी व्हीलचेअर, स्ट्रेचर उपलब्ध नसतो. ते व्हीलचेअर फक्त नावालाच आहे, ते आहे कुठे असा प्रश्न दिव्यांग बांधव विचारत आहेत. अपंग रुग्णांसाठी ओपीडी विभागात तपासणीसाठी तासन तास थांबावे लागते. दिव्यांगांना स्वतंत्र खिडकी नाहीये. औषधांसाठी गेले तर औषध देणारे डॉक्टर हे मोबाईलमध्ये व्यस्त असतात, तर सिव्हिल हॉस्पिटलमधील सुरक्षा रक्षक हे नेहमी दिव्यांगांना हाकलावून लावतात अशी तक्रार दिव्यांग बांधवांनी केली आहे. मात्र याकडे जिल्हा शल्य चिकित्सा विभाग गांभीर्याने दखल घेणार का व अपंग रुग्णांसाठी स्वतंत्र खिडकी मिळणार का असा प्रश्न उपस्थित होतोय.
बोला.
इथं छत्रपती शिवाजी रुग्णालयामध्ये सोलापूर सिव्हिल येथे आपण लोकांना हेळसाळ आणि वारंवार फिरण्याचा वेळ येत आहे. का म्हणजे डीन साहेब सकाळी राऊंडला येत असताना इथले सिक्युरिटी गार्ड अपंग लोकांना चालता येत नसल्या कारणानं त्यांनी गाडी घेऊन आत जात असताना त्यांना आत येऊ नका म्हणून सांगतात. आणि इथं स्वतंत्र अपंग लोकांसाठी खिडकी नाही केस पेपरसाठी, त्यांना पाळीमध्ये घेऊन पाळीमध्ये थांबून केस पेपर काढणं हे अवघड होत असेल. आणि गोळ्या देणारे व्यक्ती सिव्हिलमध्ये निवांत मोबाईलवर टाइमपास करत बसते, अपंग लोकांना गोळ्याची व्यवस्था नाही. त्यासाठी अपंग लोकांसाठी इथं स्वतंत्र खिडकी व्हायला पाहिजे. अपंगासाठी स्वतंत्र केस पेपर आणि स्वतंत्र गोळ्या औषधचं योजना राबवल्या पाहिजे आणि अपंग लोकांना येण्यासाठी व्हीलचेअरची वगैरे सोय करायला पाहिजे किंवा त्यांचे माणसं आणून व्हीलचेअर होणं. डीन साहेब येतात म्हणल्यावर यांना रांगेत यायला म्हणलं तर रांगेत कसं येणार आहे आतमध्ये साहेब? त्यासाठी म्हणतो डीन साहेबांना आमच्या कळकळीची विनंती आहे की अपंग लोकांसाठी इथं काहीच सुविधा नाही आणि सुविधा होईना आणि गार्ड लोक खाली धमकावून त्यांना पळवून लावत आहे. असं होण्याऐवजी त्यांचं काय तर उपलब्ध सुविधा करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यावं हे आम्हाला डीन साहेबांना विनंती आहे.
अजून एक असा प्रश्न आहे की म्हणजे स्ट्रेचर भेटत नाही, व्हीलचेअर भेटत नाही अशी देखील तक्रार आहे.
मग त्यांनी आम्हाला दाखवतात व्हीलचेअर वगैरे आहेत म्हणून, आम्हाला ढकलून नेणार कोण व्हीलचेअरवर? किंवा आम्ही एखाद्या व्यक्तीला आणला तर व्हीलचेअर ते चांगल्या लोकांसाठीच आहेत. व्हीलचेअर कुठं आहे ते तर दाखवा आम्हाला. ओपीडीमध्ये व्हीलचेअर आहेत म्हणतात, व्हीलचेअर ओपीडीमध्ये कुठल्या बाजूला ठेवले ते तर दाखवू द्या आम्हाला. व्हीलचेअर आहे म्हणते, सुविधा आहे म्हणते, तिथं कुठं आहेत व्हीलचेअर?
म्हणजे व्हीलचेअर भेटत नाही असं म्हणणं आहे.
व्हीलचेअर भेटतच नाही साहेब. इथं आले की आम्हाला व्हीलचेअर कुठं आहेत ते दाखवून देऊ दे. 15-16 व्हीलचेअर आहेत म्हणते, तिथं कुठल्या बाजूला व्हीलचेअर आहेत? आमचे लोक इथनं रांगत जातात आतमध्ये. एकदा 28 नंबरला जावं म्हणतात, एकदा 52 नंबरला जावं म्हणतात. कुठं रक्त तपास, OPD, बी ब्लॉक असं पाठवत असते. निदान आमची गाडी तर आत यायला पाहिजे. तुम्ही आमची गाडी पण अडवतो, आमचे सायकल पण नाही आत येता येत नाही म्हणलं तर माणूस रांगल नाही तर तुमचे कोण तर एक सदृढ नियम की त्यांनी आम्हाला विचारून तिथपर्यंत सोय करायला पाहिजे. हेच आमचं मागणी आहे. आम्ही तीव्र आंदोलन करणार याची आम्ही संमत देतो सर. आता इथं डॉक्टर लोकांचे किंवा शिपाई लोकांचे, कर्मचारी लोकांचे, सर्वांचे त्यांचे टू व्हीलर आत येऊ शकते, तर अपंगाचंच काय नाही. अपंग आणलं तर साहेब येणार आहे, बाहेर चला बाहेर चला म्हणून सेक्युरिटी गार्ड इथने हाकलून देतात आम्हाला. परंतु टू व्हीलर तुम्ही बघा, तुमचे शासकीय लोकांचे टू व्हीलर आतमध्ये असतात, हे आम्ही दाखवून देतो वाटल्यास.
माझं नाव पुंडलिक शंकूर आहे. सकाळी आमच्या भाऊजीला घेऊन 9 वाजता आलो सिव्हिलमध्ये. त्यांना चालायला येत नाही. ते स्ट्रेचर विचारलं तर ते 17 नंबरला जावं म्हणलं. तिथं जाऊन विचारलं तर त्याने म्हणते तुम्ही 30 नंबरला घ्या म्हणते. ते 33 नंबरला जाऊन मागितलं तर त्याने म्हणते तुम्ही स्ट्रेचर मागतो, घेतो, फेकून देतो आणि तुम्ही तोडला तर आमचा पगारमध्ये काट होते असं म्हणू लागलं. परत 17 नंबरला जावं म्हणते. तिथं झालं तर त्याला घेऊन या म्हणते, त्याने येत नाही, नाहीच म्हणते. हाय स्ट्रेचर आहे.
म्हणजे तुम्हाला स्ट्रेचरसाठी फिरवलेत.
हां, स्ट्रेचरसाठी 2 तास फिरवलं, 2 तास फिरवलं.
किती कोणाला घेऊन आले होते आपण? कोणाला घेऊन आले होते?
आमच्या भाऊजीला, सब बहिणीला.
किती वाजता आले?
सकाळी 9 वाजता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.